सियावर रामचंद्र की जय. हनुमंतांनी उड्डाण घेतलंय, लंकेच्या दिशेने जाऊ लागलेत आणि सागरालाच हनुमंताची मदत करावी अशी वाटली आहे. मैनाक पर्वताला विनंती करून वर यावं आणि त्यावरचं पुष्प, फळ, पाणी याचा आस्वाद घेऊन हनुमंताने पुढे जावे असं सागराला वाटतंय आणि तो मैनाक पर्वताला म्हणतो की वर जा. मैनाक पर्वतही हनुमंताला विश्रांतीची विनंती करतो, पण हनुमान रामकार्यात थांबायचं नाही हे सांगतो आणि आपला हात मैनाक पर्वताला लावतो, त्याच्या विनंतीला मान देतो आणि पुढे आपलं उड्डाण सुरू ठेवतो. आपली कथा इथपर्यंत आली होती. आता पुढे हनुमान वेगाने पुढे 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 सरकतोय. मला आता या विषयामध्ये एक थोडीशी पुस्ती जोडायची आहे आणि मग आपण या कथेत पुढे जाऊ. शंभर योजने दूर दक्षिण सागर तीरावरून, शंभर योजने म्हणजे किती किलोमीटर अंतर झालं तुम्हाला अंदाज आहे. आता हे अंतर किलोमीटरमध्ये मोजताना नॉटिकल मैलात किती होतं हा एक वेगळा विषय आहे. आणि Ramayan आतला शंभर योजने अंतर हा भाग गृहीत धरला तर रामेश्वरच्या समुद्र किनाऱ्यावरून शंभर योजने अंतर होत नाही आताच्या लंकेचं, जी लंका आहे ती. त्यामुळं ती लंका कोणती वेगळी होती का, की तीच लंका भूभाग सुटून अलीकड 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 भारताच्या जवळ येत आली आहे, याचा विचार करणं आवश्यक आहे. चला पुढे जाऊ. आता हनुमानाचं उड्डाण सुरू झालंय म्हटल्यावर अनेकांना या उड्डाणाचं कौतुक आहे, देवदेवतांना कौतुक आहे, गंधर्वाला कौतुक आहे. पण तेवढ्यामध्येच हनुमानाच्या उड्डाणाच्या उंचीच्या वर म्हणजे त्या लेवलला एक अवाढव्य राक्षसी आ वासून उभी राहते. मोठ्याने गर्जना करत, कर्कश हसत ती हनुमानाच्या समोर उभी राहते आणि म्हणते, थांब. थांबतो हनुमान, मला ब्रह्मदेवाचं वरदान आहे, जो कोणी इथून जाईल तेव्हा मला भूक लागल्यावर मी त्याला खाऊ शकते, तो माझा अधिकार आहे आणि ब्रह्मदेवाच्या वरदानाला टाळून तू जाऊ शकत नाहीस. मला आत्ता भूक लागली आहे, मी तुला खाणार. हनुमान म्हणतो, बाई आपण कोण आहात, आपला परिचय द्यावा. ते म्हणते, मी सुरसा.
मी राक्षसी आहे आणि या मार्गावरून जाणाऱ्या प्राण्यांना, मानवाला कोणालाही खाण्याचा मला अधिकार आहे, तो ब्रह्मदेवानीच मला दिलेला आहे. तो म्हणतो, देवी तुम्हाला ब्रह्मदेवाने अधिकार दिला आहे, मी या मार्गाने जातो आहे, हे सगळं खरं आहे. मलाही खायला तुम्ही हवं, मी तुमच्या ब्रह्मदेवाच्या ह्याच्यामध्ये येत नाही, पण माझी एक अडचण आहे. काय अडचण आहे? तर काय आहे, मी चाललोय प्रभू रामचंद्राच्या कार्यासाठी, रामचंद्रांच्या पत्नी Sita माता यांचा शोध घेण्यासाठी. मला माहिती मिळाली आहे की Sita माता लंकेत आहेत, त्यांना भेटायचं, रामचंद्रांना निरोप, त्या रामचंद्रांचा निरोप माता सीतेला द्यायचा, त्यांचा निरोप घ्यायचा, तो रामचंद्रांना द्यायचा, नक्की पत्ता सांगायचा, तो निरोप रामचंद्रांना सांगितला की मी परत समुद्रात येतो तेव्हा आपण मला खावं. बघा किती प्रामाणिकपणा, कर्तव्याच्या प्रती सुद्धा भावना आणि ब्रह्मदेवाचं वरदान खोटं ठरू नये म्हणून स्वतः तिचं भक्ष्य व्हायला तयार. हनुमान श्रेष्ठ भक्त का ठरतो हे कारण आहे बरं का. म्हणजे उगाच कुणी श्रेष्ठ ठरत नसतं. लोक गमतीनं म्हणतात ना, बायको रामाची पळवली, लंका रावणाची जाळली आणि आग हनुमानाच्या शेपटीला लागली. म्हणजे कोणाची बायको पळवली कोण, आग कुणाच्या मागं लावली, हे गमतीनं सांगतो, पण यात गंमत नाहीये. समर्पण नावाची वृत्ती कशात आहे ते कळलं पाहिजे. देवाच्या कार्यासाठी स्वतःला आग लागली तरी हरकत नाही, पण देवाचं कार्य केलं पाहिजे हे हनुमानाकडून शिकावं. ब्रह्मदेवानी सुरसेला आशीर्वाद दिलाय. ब्रह्मदेवाचा आशीर्वाद या सृष्टीच्या संचालनासाठीच असतो, नियंत्रित करण्यासाठीच असतो. तो ब्रह्मदेवाचं वरदान हे ब्रह्मवाक्य आहे आणि नियमांचं पालन करणं हे सृष्टीवर आलेल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. हनुमानाला आपली दोन्ही कर्तव्य पार पाडायची आहेत. रामचंद्रांना दिलेलं वचन सुद्धा पार पाडायचं आहे, माता सीतेचा शोध लावायचा आहे, परत जाऊन सुरसेला वचन द्यायचंय की मी तुझा भक्ष्य व्हायला तयार आहे. सुरसा म्हणते, अरे कोण ऐकलंय? तिला मात्र विश्वास नाहीये. ते म्हणते, छे छे, तू जाणार येणार काय खरं, भूक मला आत्ता लागली आहे आणि आत्ता मला भूक भागवायची आहे, त्यामुळं बऱ्या बोलानी तू माझं भक्ष्य हो. आता हनुमानाचं श्रेष्ठत्व अजून एका ठिकाणी सिद्ध होतं. आपल्याकडे म्हणतात की बल किंवा बुद्धी, म्हणजे बळ असणाऱ्या माणसाकडे बुद्धी नसते आणि बुद्धी असलेल्या माणसाकडे बळ नसतं. ज्याच्याकडे शक्ती आहे तो बुद्धीचा वापर करत नाही, तो शक्तीचा वापर करतो. मग हनुमानाकडे एवढी प्रचंड शक्ती होती, बुद्धी असेल का? असलीच पाहिजे. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम. काय म्हटले राम हनुमानाला? मारुततुल्य वेगम, मनासारखा वेग घेणारा, मनोजवम मारुततुल्य वेगम, मनाच्या वेगाने धावणारा, जितेंद्रिय, इंद्रियावर जय मिळवलेला, आणि बुद्धिमताम वरिष्ठम, बुद्धिमत बुद्धिमत्ता असलेल्या माणसांच्या मधला सुद्धा वरिष्ठ आहे. नुसती शक्ती आहे असं नाही, तर बुद्धिमत्तेमध्येही त्याच्यात वरिष्ठता आहे. अशा हनुमानाने सुरसेला सांगितलं, माते मी तुझं भक्ष्य व्हायला तयार आहे, तुझं पोटच भरलं पाहिजे असं भक्ष्य व्हायला तयार आहे, मी माझा आकार वाढवतो, तू तुझ्या तोंडाचा आकार वाढव, मी तुझ्या तोंडात शिरेन, तू मला खाऊन घे. ती म्हणाली, बाकी काही असो, तू माझ्या मुखात शिरलं पाहिजे एवढं खरं आहे. मग हनुमानाने आपल्या शरीराचा आकार अवाढव्य करायला सुरुवात केली. दहा योजने, वीस योजने, पंचवीस योजने, पन्नास योजने, आणि सुरसा तो तो आपल्या मुखाचा आकार वाढवू लागली. साठ योजनांपर्यंत सुरसाने मुखा वाढ. हनुमानाने आपलं अवाढव्य शरीर तयार केलं आणि सांगितलं, माते तुझं तोंड उघड, आता मी तुझ्या मुखात शिरतोय. आता हे अवाढव्य उघडलेलं तोंड, हनुमान मनाच्या वेगाने काम करणारा माणूस, सुरसेला कळलं की अवाढव्य हनुमान आपल्या मुखात यायलाय, तो जायच्या तयारीत आहे. जाता जातात हनुमानाने आपलं अवाढव्य रूप सूक्ष्म केलं, तिच्या मुखात घुसला, आतपर्यंत गेला आणि तिला कळायच्या आत बाहेर पण पडला. पुन्हा आपल्या मूळ रूपात येऊन म्हणाला, माते तुझ्या मुखात जाऊन आलो, ब्रह्मदेवाचं वरदान पार पाडलंय, तुझी इच्छा पूर्ण केली आहे, जाऊ दे मला. क्षणात ती अवाढव्य राक्षसी प्रसन्न झाली आणि समुद्र देवतेचं रूप घेऊन हनुमंताच्या समोर उभी राहिली. म्हणाली, हनुमंता धन्य आहेस, देवतांनीच मला तुझी परीक्षा बघायला पाठवलं होतं आणि त्या परीक्षेत तू उत्तीर्ण झालास. तुझं कार्य पूर्ण हो, तुझ्या कार्यातली सगळी विघ्न दूर होत, असा सर्व देवतांच्याकडून तुला आशीर्वाद देते. आता निर्विघ्नपणे जा, तुझी विघ्न दूर होतील. आणि हनुमानाने आपलं उड्डाण पुन्हा लंकेकडे सुरू ठेवलंय. जितेंद्रिय हनुमान, बुद्धिमतांच्या मधला श्रेष्ठ हनुमान आता बलशाली देखील आहे हे सिद्ध करण्याची वेळ जवळ आली आहे. काय होतंय ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.